नमस्कार, मी कल्पना, maiworld चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय राजगिऱ्याच्या पिठाचे पराठे. तर त्यासाठी आपल्याला रताळीसुद्धा लागणार आहेत. तर रताळी घेतली आहे मी अर्धा किलो आणि रताळींना ना खूप माती होती, त्यामुळे ते थोडा वेळ मी भिजत ठेवले अर्धा तास वगैरे पाण्यात आणि मग स्वच्छ धुवून वाफवून घेत आहे मी. पाण्यात टाकून शिजवत नाही आहे, कारण पाण्यात टाकून शिजवले की त्याला खूप असं पाणी पाणी होतं आणि थोडेसे चिपचिप झाल्यासारखे होतात. 10-12 मिनिटात रताळी शिजतात. रताळी शिजली आहेत का बघूया. यातनं खाली मोठमोठ जे मोठ्या साईजचे होते ती रताळी खाली ठेवली आणि छोटे होते ते वरती ठेवले, त्यामुळे लवकर शिजले ते. आणि आता साल काढून घेत आहे. साल काढून रताळी स्मॅश करून घेऊया. आता हे पराठे आपण उपवासासाठी करत आहोत, त्यामुळे आपण राजगिऱ्याचं पीठ मिक्स करू. जवळपास छोट्या चमच्याने 3 चमचे पीठ लागलं मला यात मिक्स करायला. मिक्स करताना जर लागलं थोडंसं तर आपण अजून घेऊ शकतो. पोळीसाठी भिजवतो त्याप्रमाणेच पीठ भिजवायचं आहे. आता छान उंडा जमून आला आहे. हाताला थोडंसं त्यावर तूप लावून त्याला भिजवून घेते आणि थोडा वेळ झाकण ठेवून देऊया. जवळपास 10 मिनिट मुरल्यानंतर आपण पराठे करायला घेऊया. घोळणाला सुद्धा राजगिऱ्याचंच पीठ घेतलं आहे मी. छोटे छोटे उंडे करून छोटे छोटे पराठे लाटूया. छोटे छोटे 2-3 पराठे आणि एखादं फळ जर सोबतीला घेतलं तरी आपल्याला छान पोट भरल्यासारखं होतं. खूप पातळ लाटायचा नाही, थोडं जाडसरच लाटायचं, कारण रताळं असल्यामुळे तुटू शकतं जर जास्त पातळ केला तर. आता मी डब्याच्या झाकणाने कापून घेते आहे आणि छोटासा पराठा तव्याला तूप लावून हलक्या हाताने टाकायचा आणि शेकून घ्यायचा. थोडंसं वरूनसुद्धा तूप लावूया. पाहिजे असेल तर तुम्ही तळूसुद्धा शकता, पण उपवास असेल तर तळलेल्यापेक्षा हे तूप लावून शेकलेलेच बरे, म्हणजे ॲसिडिटी वगैरे वाढायची शक्यता कमी होते. आता अजून एक पराठा मी करते आहे. पराठ्यासोबत खाण्यासाठी मी रात्री दही लावलं. ताजं ताजं दही आणि पराठा छान लागेल. आत्तापर्यंत खूप पाऊस होता त्यामुळे दही अजिबात लागत नव्हतं, पण आता बघूया दही लागलं का.
तर दही एकदम छान लागलं आहे. हे घरच्या गाईच्या दुधाचं दही आहे. ज्यांच्याकडून आम्ही दूध आणतो त्यांनी फक्त घरी दूध वापरण्यासाठी गाय घेतली आहे आणि ते फक्त आम्हाला दूध देतात. त्यांच्याकडे बिझनेस नाही आहे दुधाचा. त्यामुळे आम्हाला ही दूध दही खाण्यात खूप सुख वाटतं, आनंद वाटतो. आता मी प्लेट करत आहे. छोटे छोटे 3 पराठे, खडीसाखर घातलेलं दही आणि एक ॲपल आणि थोडेसे रताळाचे चिप्स केले आहेत ते. चिप्सची रेसिपी बघायची आहे का?